नोकऱ्या महाराष्ट्रात, भरती परप्रांतीयांची. इन्कम टॅक्समध्ये बाराशे पैकी फक्त तीन मराठी. सरकारला उत्तर भारतीयांची कार्यालये थाटायची आहेत का? अरविंद सावंतांचा सवाल. नोकऱ्या महाराष्ट्रात आणि भरती मात्र परप्रांतीयांची केली जाते. रेल्वे कॉर्पोरेशनच्या भरतीमध्ये एकही मराठी मुलगा नाही. इन्कम टॅक्स विभागातील बाराशे पैकी फक्त तीन पदं मराठी युवकांना मिळालेली आहेत. त्यामुळे मराठी युवकांवर हा अन्याय असल्याचा आरोप शिवसेना ठाकरे गटाचे खासदार अरविंद सावंत यांनी केला आहे. शासकीय नोकरी महाराष्ट्रात, पण त्यामध्ये एकही टक्का मराठी तरुणांना संधी नसल्याचं स्पष्ट झालेलं आहे, असं अरविंद सावंत म्हणाले. महाराष्ट्रामध्ये शासकीय नोकरीत, रेल्वे भरतीत एक टक्का सुद्धा मराठी मुलांना स्थान नाही. मुंबईत यांना मराठी मुले मिळत नाहीत का? केंद्र सरकारला मुंबईत उत्तर भारतीय कार्यालये थाटायची आहेत का? असा सवाल अरविंद सावंत यांनी केला आहे. ते म्हणाले की महाराष्ट्रामध्ये नोकरीत मराठी माणसाला, भूमिपुत्राला प्राधान्य द्या, असं आम्ही आधीपासून म्हणतोय. मुंबई रेल्वे विकास कॉर्पोरेशनने एक जाहिरात दिली, ज्यामध्ये कंत्राटी पद्धतीने नोकर भरती केली जाणार होती. त्यासाठी पंधरा जागा भरल्या जाणार होत्या. वीस मुले यासाठी आली होती, त्यापैकी बारा जागा भरल्या. या सगळ्या जागा बघा, यात एकही मुलगा मुंबईचा नाही, महाराष्ट्राचा नाही. तुम्हाला एकही माणूस महाराष्ट्राचा मिळाला नाही का? Bureau report, S B N Marathi, Mumbai.